City News, वसा जनसेवेचा.
माजी नगरसेवक आणि पुणे महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती अध्यक्ष बाबूराव चांदेरे यांनी भरदिवसा नागरिकाला बेदम मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
जे अध्यक्ष राहिलेले बाबुराव चांदेरे यांचा व्हिडिओ जो आहे सोशल मीडियात मारहाण करताना तो व्हायरल झाला आहे. तरी बाबुराव चांदेरे यांची पहिली वेळ नाही आहे. पवारांचे निकटवर्तीय तर आहे, मात्र सातत्यानं धमकावणं, सर्वसामान्यांना मारहाण करणं, 2 महिन्यांपूर्वी देखील एका सर्वसामान्यांना प्रचंड मारहाण करताना व्हिडिओ आला होता. पालकमंत्र्यांना या संदर्भामध्ये अजून स्पष्टपणे भूमिका घेतलेली नाही आहे बाबुराव चांदेरे यांच्या बाबतीत आणि एकंदरीतच पुण्यातल्या या सगळ्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न.
इथे येतानाच मी तुमच्या चॅनलवर तुम्हीच केलेली बातमी पाहिली. तुम्ही असं रिपोर्टिंग केलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांनी असं म्हणलेलं आहे की त्यांच्या कुठल्या तरी सूत्र का काय मला माहिती नाही, तो शब्द मला आठवत नाही आपण काय बोलला ते, पण त्याच्यात लिहिलं होतं की पार्टी ॲक्शन घेणार आहे असं तुमच्याच चॅनलवर आलेलं आहे. त्याच्यामुळे बघूया पार्टी काय करते. या सगळ्या गोष्टी पारदर्शकपणे आज चॅनल्सवर सगळेच पाहतायत आणि पक्ष काय ॲक्शन घेतोय असं जर पक्षाने शब्द दिला असेल तर पक्षाला 24 तास देऊया राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांना, बघूया काय करतात आणि DCM पण काय निर्णय घेतात ते DCM statement करतील.
पालकमंत्री पदाचा.